नमस्कार मंडळी, प्रोटीनने भरपूर, चवीलाही भारी आणि बनवायला अगदी सोपी अशी मटार सोयाबीनची सुकी भाजी आज आपण खास घरगुती पद्धतीने बनवणार आहोत, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. या ठिकाणी सोयाबीन घेतलेले आहेत मी आणि छोटे जे soya chunks येतात ते आहेत. सोयाबीन शिजवताना मी पाणी आणि मीठ टाकलं आहे, जेणेकरून ते आतून खास छान असे मऊ आणि चवदार होतात. त्यात frozen matar घातल्यामुळे वेगळं शिजवायची गरज पडत नाही. आता हे सगळं शिजवल्यावर पाणी गाळून घ्यायचे आणि मटार आणि सोयाबीन जे आहे ते सेपरेट करून घ्यायचं. आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे, त्यामुळे पाणी पूर्णपणे काढून घ्यायचे. अगदी सोयाबीन दाबून घ्यायचे नाही, नाहीतर काय होतं सोयाबीन चुरगळले जातात आणि टेक्स्चर जे आहे ते सोयाबीनचं छान दिसत नाही. आता आपल्याला भाजीसाठी मसाला बनवायचा आहे. तेल गरम करून घ्यायचं, जिरं, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट टाकून छान फ्राय करून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी कांदा टाकला आहे बारीक चिरलेला भरपूर आणि त्यावर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्यातलं मॉइश्चर पटकन निघून जाईल. छान कांदा हलका ब्राऊन कलर आला की यामध्ये जवळपास एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, तो देखील टाकून घ्यायचा. आणि बेसिक घरगुती मसाले ज्यामध्ये आहे हळद पावडर, लाल तिखट, घरगुती मसाला आणि त्यामध्येच गरम मसाला किंवा तुम्ही सब्जी मसाला देखील वापरू शकता. मस्त मसाले मिक्स करून घ्यायचे, जळू नयेत आणि टोमॅटो सॉफ्ट व्हावा यासाठी आपल्याला जवळपास पाव ते अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून हा मसाला शिजवून घ्यायचा. आता एक ते दीड मिनिट आपल्याला झाकण ठेवून हा मसाला तेल सुटेस्तोपर्यंत शिजवून घ्यायचा. मध्ये मध्ये तुम्ही यामध्ये झाकण काढून चेक करू शकता मसाला खाली करपला गेला आहे की नाही. छान मिक्स करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मसाले एकजीव झाले, टोमॅटो सॉफ्ट झालाय. यामध्ये गाळून घेतलेला मटार आणि सोयाबीन घालून घ्यायचा. थोडंसं चवीनुसार मीठ देखील टाकायचं आहे. आता आपण याआधी देखील मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे बेताचंच वापरायचं. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण सोयाबीनमधलं पाणी पूर्णपणे प्रेस करून दाबून काढलं नव्हतं, त्यामुळे त्यामध्ये पाणी शिल्लक आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि झाकण ठेवून आपण याला छान एक ते दोन मिनिट वाफ देऊन घ्यायची, जेणेकरून काय होतं अतिरिक्त जे पाणी आहे ते देखील सुकून जाईल आणि भाजी एकदम सॉफ्ट आपली आणि सुकी बनून तयार होतील आणि सोयाबीन देखील सॉफ्ट राहायला पाहिजेत. छान हे देखील व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पाणी अजिबात राहिलेलं नाही, एकदम सुकी भाजी बनून तयार झाली. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरनं टाकून घेतलेली आहे आणि आपली या ठिकाणी सोयाबीन मटारची सुकी भाजी बनून तयार झाली. अगदी चविष्ट बनून तयार होते, खास पद्धतीने बनवलेली आहे, नक्की ट्राय करू शकता. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ही भाजी एकदा बनवून पहा आणि कमेंट करायला विसरू नका.